नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. आता वाजलेत दहा. आवक झालेली मित्रांनो शंभर ते सव्वाशे साधना बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजारभाव वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र. बघू शकता डागी. दादा, भाव किती गेले डागी? पावणे चारशे रुपये, पावणे चारशे रुपये, तीनशे पंच्याहत्तर, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. लाल कांदा काय भाव झाले?
सतराशे पन्नास.
सतराशे पन्नास. भावपट्टी द्या माऊली. सतराशे पन्नास रुपये.
ए सतराशे पन्नास म्हणतो, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास आहे का? ठीक आहे, सोळाशे पन्नास रुपये. ओके.
आणि लवकर टाका ग्रुपला, म्हणजे कसं काल टेटस ठेवतोय बरं का, जर नाही टाकलं मग पहा.
पंचेचाळीस साठ प्लस काय लाल कांदा का भाव झाली? किती गेले?
हा, आपले सतराशे पंच्याहत्तर.
किती गेले? सतरा पंच्याहत्तर, सतराशे पंच्याहत्तर. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. दादा, भाव किती गेले हो?
सतराशे एक्क्याऐंशी.
भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या, भावपट्टी ओपन करा. कुठला कांदा कुठला आहे?
जरूर.
जवळच आहे का? सतराशे एक मिनिट, भावपट्टी द्या.
एक्क्याऐंशी.
बियाणं कोणतं आहे? सतराशे एक्क्याऐंशी रुपये. बियाणं कोणतं आहे? गोल्टी मिक्स साठ प्लस बघू शकता क्वालिटी मालाची. ट्रॅक्टर मधला माल आहे. काय भाव झाले माऊली? हा, सतरा सोळा. भावपट्टी द्या ना. सतराशे सोळा रुपये. भावपट्टी द्या. कोणतं आहे बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय पंचांगाचं.
सतराशे सोळा रुपये. पंचगंगाचं आहे का? कुठला कांदा?
गायगाव.
गायगावचे आहे का? काय नाव म्हटले?
साळुंके.
साळुंके पाटील. बरं, किती एकरातला मार दादा माल? किती एकरातला आहे?
हे काय अंदाजे चालू आहे आता काढायचा.
अंदाजे चालू आहे. सतराशे सोळा. छोटा ते मधला माल मित्रांनो, गोल्टी बघू शकता. गोल्टी का बदल गोल्टी किती गेली हो दादा?
ये बा बारीक आहे. एक हजार अकरा गेली, एक हजार अकरा.
एक हजार अकरा रुपये.
दोन हजार प्लस झाला.
एक हजार अकरा. उन्हाळा कांदा मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न प्लस बघू शकता. उन्हाळा कांदा बिस्किट कलरमध्ये सहाशे पंचवीस रुपये गेलेलो आहे. सहाशे पंचवीस.
पन्नास ते पासष्ट प्लस आहे उन्हाळा कांदा. काय भाव झाली हो? हा, तेराशे तेराशे रुपये. भावपट्टी द्या ना. तेराशे रुपये. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? प्रशांतचं आहे का? माल किती राहिला अजून? दोन टेलर शिल्लक आहे. बाराशे नव्वद.
पाच
बघू शकता मित्रांनो, मिडियम साईज. का भाव झाले?
सतराशे पाच.
सतराशे पाच रुपये. भावपट्टी द्या ना दादा. सतराशे पाच रुपये. बघू शकता क्वालिटी.
भावपट्टी दाखव.
सतराशे पाच रुपये. बियाणं कोणतं आहे?
हे कलर सीडचं.
कलस सीड. सतराशे पाच रुपये. मिडियम साईज मित्रांनो, वाळ्याला माल बघू शकता. मिडियम साईज गोल्टी मिक्स. दादा, भाव किती गेले हो? ओ दादा, अकराशे सतराशे एक सतराशे एक रुपये. पंचेचाळीस साठ प्लस. बघू शकता क्वालिटी. का बदलली? का बघितले?
एकोणीसशे पंच्याहत्तर.
एकोणीसशे पंच्याहत्तर. बियाणं कोणतं आहे काका? येलोरच आहे का? एकोणीसशे पंच्याहत्तर. गोल्टी, वाळलेली गोल्टी बघू शकता. ट्रॅक्टरमधली गोल्टी. दादा, गोल्टी किती गेली? किती गेली गोल्टी? नऊशे एक रुपये. नऊशे एक रुपये. पंच पन्नास ते पासष्ट प्लस बघू शकता. कलरमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे. ओ दादा, भावपट्टी द्या. का बदलली?
एकवीसशे पाच.
एकवीसशे पाच रुपये. कोणतं आहे बियाणं?
डबल काढू ना कोण.
एकवीसशे पाच रुपये. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीचे का?
मागच्या वर्षी तयार केलं.
बर, सांडगाव ना?
पानव पानव.
पानव. ठीक आहे. बघू शकता क्वालिटी मित्रांनो. पंचेचाळीस पंचावन्न प्लस लाल कांदा, ट्रॅक्टर मारला माल आहे. काय भाव झाली? कुठे गेले? आपले आहे का? काय भाव गेले? सोळाशे. किती गेले यांचे काकाचे? काका, भाव किती गेले हो? सतरा साठ. सतराशे साठ रुपये. मिडियम साईज बघू शकता. मिडियम साईज आहे. किती गेले हो? एकोणीसशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे? पानाचे आहे का? एकोणावीसशे रुपये. पंचेचाळीस साठ प्लस. किती गेले? अठराशे वीस. अठराशे वीस रुपये.
मीडियम साईज, सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. का भाव झाले हो? ओ दादा, किती गेले? एकोणीसशे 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 रुपये. गोल्टी मित्रांनो, पिकअप मधली गोल्टी आपली का? काय भाव गेली गोल्टी?
नऊशे तीस रुपये.
नऊशे आणि तीस रुपये. ठीक आहे, नऊशे आणि तीस रुपये गेली मित्रांनो, बघू शकता. मिडियम साईज आहे, ट्रॅक्टर मधला माल, गोल्टी मिक्स आहे. काय भाव झाले ओ दादा, कुठे गेले?
गेले.
मीडियम साईज गोल्टी मिक्स. काय भाव झाले आपले का? किती गेले? किती गेले? सतराशे रुपये. ठीक आहे, सतराशे रुपये, सतराशे. गरवा माल आहे मित्रांनो, बघू शकता. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. ट्रॅक्टर मारला माल. काय भाव झाले?
सोळाशे एकसष्ट.
सोळाशे एकसष्ट रुपये, सोळाशे एकसष्ट. मीडियम साईज गोल्टी मिक्स बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे. काय भाव झाले?
अठराशे.
अठराशे रुपये. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे?
यानं घरगुतीच घ्यायला होतं.
घरगुतीचे का? ठीक आहे, अठराशे रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
गोयगाव.
गोयगाव भाऊ. बरं, किती एकरातला माल दादा येऊ?
अजून अं, तीन एक ट्रॅक्टर भरतील, अं, सव्वा एकर होतं.
तीन एक टेलर बरं, सव्वा एकर मध्ये का? नाव काय म्हटले?
नंदू थोरे.
थोरे पाटील. अठराशे रुपये. पंचेचाळीस पंचावन्न प्लस वाळलेला माल बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. काय भाव झाले?
एकोणावीसशे आला.
एकोणावीसशे रुपये गेला. कुठला कांदा कुठला आहे? बिलवणीचे आहे का? एकोणावीसशे रुपये. भावपट्टी द्या ना. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे दादा बियाणं कोणतं हो?
बियाणे घरगुतीच.
घरगुतीचे का? काय नाव म्हटले? नाव काय म्हटले नाव?
गणेश गुडघे.
हा, गुडघे.
गणेश गुडघे.
अठराशे नव्वद रुपये, अठरा नव्वद. मॅडम मॅडम साईज गोल्टी मिक्स एकोणीसशे एकोणीसशे दहा ना? भावपट्टी द्या ना, भावपट्टी. एकोणीसशे दहा रुपये, एकोणीसशे दहा. डागी कांदा काय भाव झाले दादा? भाव किती गेले? कुठे आपले घे? काय भाव झाले?
गेलं तीनशे चारशे रुपये गेले हे आपले.
चारशे. आणि हे किती गेले?
बारा एक्क्याण्णव.
बाराशे एक्क्याण्णव.
बघू शकता क्वालिटी मित्रांनो, पन्नास ते सत्तर प्लस आहे. बिस्किट कलर डबल पत्तीमध्ये उन्हाळा कांदा. किती गेले हो? बाराशे एक्क्याण्णव रुपये. बाराशे एक्क्याण्णव रुपये. ट्रॅक्टरमधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. काय भाव झाली?
आठशे पंचेचाळीस.
हा, आठशे पंचेचाळीस रुपये.
आठशे पंचेचाळीस.
आठशे पंचेचाळीस रुपये. किती राहिलं माल? किती राहिला अजून?
दोन डॉलर आहे.
दोन टेलर शिल्लक आहे का अजून? कुठले आपण?
वांजरगाव.
वांजरगावचे का? आठशे पंचेचाळीस. किती गेली गोल्टी?
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी रुपये. पाचशे ऐंशी. पंचेचाळीस पासष्ट प्लस ट्रॅक्टरमधला माल आहे. का भाव झाली? किती गेले?
एकवीसशे साठ.
एकवीस साठ रुपये. भावपट्टे द्या ना. एकवीसशे साठ रुपये. भावपट्टे द्या, भावपट्टे, भावपट्टे द्या, भावपट्टे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
काय काहीच नाही सांगता येतं ते आता, असे आहे असे आहे काय.
असे आहे का? बरं, कुठले आपण? कुठले?
सिद्धापूरवाडी.
सिद्धापूरवाडीचे. काय नाव म्हटले?
गणेश काळे.
काळे पाटील. किती राहिलं माल अजून?
अजून आहे दोन अडीच एकर.
दोन अडीच टेलर आहे का?
एकर.
एकर. ठीक आहे. एकवीसशे साठ रुपये अवरेज माल. उन्हाळा कांदा पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव झाले दादा? सातशे पस्तीस रुपये. सातशे पस्तीस रुपये.